देवगड शहरात व्यवसाय किंवा ऑफिस सुरू करण्यासाठी गाळे शोधताय तर पुष्पांजली बंगला येथे आजच संपर्क साधा. तुमच्या बजेटनुसार मिळवा भाड्याने रूम. आठ रूम उपलब्ध. प्रत्येक रूम चारशे चौरस फूट. चोवीस तास पाणी उपलब्ध. टॉयलेट बाथरूमसह पार्किंगची सुविधा. देवगड मेन रोड, राष्ट्रवादी काँग्रेस माननीय नंदकुमार घाटे यांच्या कार्यालय शेजारी पुष्पांजली बंगला. आठ रूम भाड्याने देणे आहेत. आजच संपर्क साधा. संपर्क क्रमांक नव्याण्णव तीस चौदा चौदा चौतीस, अठ्ठ्याण्णव एकवीस अठ्ठावीस एकाहत्तर त्रेचाळीस.
माझं नाव विश्वास आत्माराम लब्दी, राहणार तळवडे, तळेबाजार येथे. माझं जवळजवळ तीस पस्तीस वर्ष माझं दुकान स्टॉल आहे, ला लाकडी स्टॉल होता आणि त्यात मी सामान रिपेअर करण्याचं काम करत होतो. तर गेली जवळ पस्तीस वर्ष हे काम मी नियमित चालू करत असतेवेळी मी आठ दोन आठ सात दोन हजार तेवीसला मी माझं दुकान बंद करून मी घरी गेलो आणि त्यानंतर माझं दुकान मी सकाळी आलो आणि येऊन पाहिलं तर माझं दुकानच तिथे नाही. त्याबरोबर मला धक्का बसला आणि त्या धक्क्यातच मला म्हणजे चक्कर आली आणि मी तिथेच बसलो आणि माझ्या गा सो मग आठ दिवस गेले. मग मी पंचायतीतसुद्धा आम्ही मी कारण पंचायतीत माझं आठ माझे घरपट्टी भरतो आणि त्याच्यामुळे मी पंचायतीही तक्रार दिली. मग पंचायतीवालेही तिथे आले नाही किंवा पंचनामा वगैरे काय केला नाही. मग पुन्हा जवळजवळ पंधरा दिवस गेले, काहीच हालचाल होत नाही हे मला समजल्यानंतर मी ओरसला मी एक पत्र दिलं आणि मला न्याय मिळावा म्हणून मी त्यांच्याकडे दाद मागण्यासाठी गेलो. असं करूनसुद्धा अजूनही मला त्या या गोष्टीचा न मला दाद देत नाहीत म्हणून शेवटी आज मी मीडियाजवळ आलो, कारण माझं हे एवढं सामान लाखो रुपयाची चोरी झाली. आज ब- सामान्य माणूस म्हणजे जो जगतेवेळी त्याला ज्या गरजा असतात त्या म्हणजे तो लो आज शासन म्हणतं आहे की तुम्ही व्यवसाय करा आणि व्यवसाय करा असं जर म्हणत असतेवेळी आम्ही जर सामान्य माणूस जे काय व्यवसाय करतो आहे ते शासनाने त्याची सखोल चौकशी करून माझं सामान, माझं दुकान मला परत मिळवून द्यावं ही विनंती. आणि आतापर्यंत मी वर्षभर वाट पाहिली तरी अजून मला न्याय मिळाला नाही. माझ्याजवळ सगळं सर्व कागदपत्र आहेत. माझं हे दुकान होतं ते अधिकृत होतं, कारण आता माझ्याजवळ कागदपत्र आहेत, माझ्याजवळ त्या दुकानाचे फोटो आहेत. तर मी तुम्हाला मी कागदपत्रांची हे कागदपत्र दाखवतो. हे पहा, देवगड पोलीस स्टेशनला दिलेलं एक पत्र हे आहे, पत्र आहे. त्यानंतर ओरसला दिलेलं एक पत्र आहे. त्यानंतर मी तिथे असल्याचा पुरावा म्हणून हे बघा, तहसीलदारने मा मला हे पत्र पाठवलं होतं की हे तुमचं दुकान इथे असल्याचं. आणि त्याच्यानंतर हा पहा नकाशा, या नकाशाच्या या अठरा नंबरमध्ये माझं दुकान होतं. मग त्याने आपल्या दु आपल्या नंबरमध्ये दुकान आहे असे सांगू म सांगून माझं दुकान रातोरात गायब केलं. साहेब, मला या याचा न्याय मिळावा ही आपल्याजवळ मी विनंती करत आहे. शासनापर्यंत आपण पोचू, माझी ही समस्या पोचून आमन आपण मला न्याय मिळवून द्यावा आणि माझं जे गेलेलं सामान आहे ते सामान मला परत परत मिळवून द्यावं हीच विनंती. कारण मी आता मोलमजुरी करू शकत नाही, कारण माझं साठ वर्ष झाल्यामुळं मी याच्यावरतीच माझा उदरनिर्वाह होता. आता माझं कु कुटुंब उपासमारीवरती आलं आहे, तरी या या यामुळे यामुळे मला न्याय मिळवून द्यावा ही विनंती.
SamarthNews चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.